नमस्कार मित्रांनो, P news real home gardening मध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत की मच्छरांना प्रतिबंध करण्यासाठी आपण आपल्या टेरेस गार्डनमध्ये किंवा बाल्कनीमध्ये किंवा आपल्या घराच्या अवतीभोवती कुठल्या प्रकारची झाडे लावू शकता, तर ते आज या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. तसं पाहिलं तर भारतामध्ये किंवा जगभरात मच्छरांमुळे अनेक रोगांना निमंत्रण मिळते, जसं की मलेरिया, डेंग्यू, आणि त्यामुळे मृत्यूचं प्रमाणसुद्धा वाढलेलं आहे. तर आपण बाकीचे लिक्विड किंवा काय बाकीचे उपाय करण्यापेक्षा आपण जर नॅचरल म्हणजे एखादी झाडं काही झाडं लावली तर त्या झाडांमुळे सुद्धा आपण मच्छरांपासून आपला बचाव होऊ शकतो. तर ती कुठली झाडे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. चला, आता मी ज्या ठिकाणी बसलो आहे हा माझा टेरेस गार्डनमधला सिटिंग एरिया आहे. आता या सिटिंग एरियाच्या मागं आपण पाहू शकता एक कृष्ण तुळस आहे आणि मागे झेंडू आहे. तर कृष्ण तुळस, तुळशीचे पान आणि या झेंडूचं फुल याचा वास बघितला तर आपण उग्र असतो, हे तुम्हाला माहीत आहे. या उग्रवासामुळे या ठिकाणी मच्छर येत नाहीत, त्यामुळे हा सेफ एरिया आहे. आता दुसरं आपण टेरेस गार्डनमध्ये कुठं कुठं काय झाडं लावू शकतो ते आपण पाहूया. आता या ठिकाणी पहा, पूर्ण झेंडू लावला आहे मी. आपण झेंडू आणि तुळस पाहिली, आता हे गवतीचं आहे. हा गवतीचा सुद्धा डासांसाठी खूपच उपयोगी पडतो, यामुळे डास येत नाहीत. याच्या या पानांच्या उग्रवासामुळे डास या ठिकाणी फिरकत नाहीत, त्यामुळे हे झाड सुद्धा खूप उपयुक्त आहे. या ठिकाणी पाहू शकता हे आयुर्वेदिक मेडिसिन प्लांट आहेत आणि त्यामधलं हे आहे ऑल स्पाइस. या पानांमध्ये 3 प्रकारच्या मसाल्यांचा स्मेल असतो, जसे की लवंग, दालचिनी आणि जायफळ. तर या पानांचा उपयोग रेसिपीमध्ये सुद्धा भरपूर प्रमाणामध्ये केला जातो आणि या झाडाचा उपयोग डासांना प्रतिबंध करण्यासाठी सुद्धा होतो. हे झाड सहजपणे कुंडीमध्ये, बादलीमध्ये अगदी सहजपणे येऊ शकते, त्यामुळे याचा दुहेरी उपयोग आपणास पाहायला मिळतो. आता हे पाहू शकता, हे कडुलिंबाचं झाड आहे. आता कडुलिंबाच्या आयुर्वेदामध्ये कितीतरी महत्त्व आहे आणि मच्छरांपासून सुद्धा सुटका होण्यासाठी हे सुद्धा झाड खूपच महत्त्वाचं आहे. सर्वांच्या परिचयाचा हा आहे पुदिना. याचा वापर अनेक रेसिपीमध्ये केला जातो आणि याच्या वासामुळे डास म्हणजे मच्छर या ठिकाणी फिरकतसुद्धा नाहीत आणि हे सहज लावण्यासारखं आहे. याच्या फांदीसुद्धा लावली तरी हा सहज पुदिना फुटतो. याचा व्हिडिओ मी ऑलरेडी आपल्या चॅनलला अपलोड केला आहे, तो तुम्ही पाहू शकता.
आता ही तुम्ही झाडं पाहिलीच आहेत, तर या झाडांच्या व्यतिरिक्त तुम्ही टणटणी झाड एक असतं, त्याला अशी बारीक फुलं असतात एकदम, तर ते टणटणी झाडसुद्धा तुम्ही कुंडीमध्ये लावू शकता. माझ्याकडे नाही आहे, ते लावणार आहे मी, ते सुद्धा तुम्ही झाड लावू शकता. जागा असेल मोठी तुमच्याकडे तर निलगिरीचं झाडसुद्धा तुम्ही लावू शकता. तर अशा प्रकारे तुम्ही झाडं लावा आणि मच्छरांपासून त्याचा तुम्हाला बेनिफिट मिळणारच आहे त्या झाडांचा. त्यामुळे अशी झाडं लावा आणि मच्छरांपासून तुमची सुटका करून घ्या. धन्यवाद.